नमस्कार, मी अश्विनी, तालुका माझा न्यूज मध्ये आपले स्वागत. तर टाकूया एक नजर शहरातील काही बातम्यांवर.
एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्री झाल्यापासून राज्यामध्ये विकासाचा अक्षरशः झंझावात सुरू असून या विकास कामांच्या झंझावातापुढे सर्व सर्वे फेल ठरतील असा विश्वास कल्याण पश्चिमेचे शिवसेना शहर प्रमुख रवी पाटील यांनी पत्रकार परिषदेत व्यक्त केलाय. सार्वजनिक गणेशोत्सव आणि विधानसभा निवडणुकीचे बनत चाललेलं वातावरण या पार्श्वभूमीवर प्रसिद्धी माध्यमांशी संवाद साधताना पाटील यांनी हा विश्वास व्यक्त केलाय. लोकसभेनंतर आता विधानसभा निवडणुकीचे वातावरण बनू लागलंय. सर्वच पक्षांमध्ये बरेच इच्छुक उमेदवार असून आमच्या पक्षातही काही जणांची इच्छा आहे, त्यात गैर काही नाही. आगामी विधानसभेसाठी मी जर इच्छुक असलो तरी शेवटचा निर्णय हा पक्षच घेईल. अनेक वर्षांपासून आपण गणेशोत्सवानिमित्त कल्याण पश्चिम विधानसभा मतदारसंघामध्ये फिरत असल्याचं रवी पाटील यांनी सांगितलंय. कल्याण पश्चिमेतील जनतेची समृद्धी भरभराट होवो आणि त्यांचं आरोग्य चांगलं राहो, त्यासोबतच राज्यामध्ये पुन्हा एकदा महायुतीचं सरकार व्हावं आणि मुख्यमंत्रीपदी पुन्हा एकदा एकनाथ शिंदे हेच येवोत अशी आपण गणपती चरणी प्रार्थना करत असल्याचं रवी पाटील यांनी सांगितलंय.
निवडणूक जवळ आलेलीच आहे. एकंदरीत आपण सर्वजण पाहताय की सगळीकडे निवडणुकीचं लोकसभेनंतर जी सुरुवात झालेली विधानसभाच येणार आहे आणि त्या परिस्थितीमध्ये सर्वच पक्षांमध्ये इच्छुक आहेत. सर्वच पक्षांमध्ये प्रत्येकाला वाटत असतं की मी आमदार झालो पाहिजे, मी खासदार झालो पाहिजे. त्याप्रमाणे इतरही पक्षात आहे आणि आमच्याही पक्षात आहे, त्याच्यात काही चुकीचं असं मला वाटत नाही. आणि राहिला गणेशोत्सव, तुम्ही जो प्रश्न विचारला तर गणेशोत्सव आम्ही दरवर्षीच फिरतो. आम्ही गेली बत्तीस वर्ष शिवसैनिक म्हणून या कल्याण शहरामध्ये काम करतोय आणि जशी जशी पदाची आमची व्याप्ती वाढत गेली त्याप्रमाणे आमंत्रणांची पण आमची संख्या वाढत गेलेली आहे आणि दरवर्षी ती संख्या वाढतच जाते. त्याचप्रमाणे ह्या वेळेलाही शहर प्रमुख म्हणून टिटवाळ्यापासून तर पूर्ण शेवटचं टोक जे आपलं दुर्गाडी इकडे पत्रीपुलापर्यंत आणि त्याच्या पलीकडे पण जे काही मित्रपरिवार आहेत, जी ओळखीची मंडळी आहे, ती सगळे आमंत्रण देत असतात. त्याप्रमाणे दररोज पहिल्या दिवसापासून मी निघतो आणि पहिल्या दिवसापासून प्रत्येक गणपतीला घरगुती असतील, मंडळाचे गणपती असतील, त्याप्रमाणे आम्ही जण सगळीकडे दर्शनाला जात असतो आणि एक वेगळ्या प्रकारचा आनंद गणपती बाप्पाचा मिळत असतो. एवढंच या समयी मी सांगेन.
कल्याण पश्चिम मतदारसंघात तुमच्याही नावाची चर्चा आहे राजकीय वर्तुळात, तुम्ही इच्छुक आहात.
आता हा प्रश्न बराच वेळा झाला आहे. खरं तर <clears throat> इच्छुक प्रत्येक पक्षामध्ये आहेत, मीही आहे, त्याच्यात काय लपवायचं काय कारण नाही आहे. आणि पक्षाकडे मी सांगितलेलं आहे मी इच्छुक आहे आणि मी पण बत्तीस वर्ष शिवसेनेत काम करतोय आणि एक निष्ठेने काम करतोय. त्याच्यामुळे पक्ष शेवटी निर्णय घेत असतो. पक्षाला जेव्हा वाटत असतं की उमेदवार कोण असावा तेव्हा पक्ष निर्णय घेत असतो. त्याच्यामुळे आम्ही इच्छुक असणं हे काही गैर नाही ना.
साहेब, आज एक असा सर्वे झालाय, त्या सर्वेमध्ये असं म्हटलं की महायुतीच्या जागा कमी होत आहेत. एक शिवसेनेचे सत्ताधारी पक्षाचे शहर प्रमुख म्हणून तुमची भूमिका काय?
मी तर हे मानेल की आदरणीय या महाराष्ट्राचं लाडकं नेतृत्व एकनाथ शिंदे साहेब यांचा जर तुम्ही खऱ्या अर्थाने या महाराष्ट्रामध्ये कामाचा जर झंझावत पाहिला तर ते सगळे सर्वे फेल ठरतील, हे मी तुम्हाला शंभर टक्के सांगतो. कारण की आमचा पूर्ण विश्वास आहे, गेली वीस वर्ष मी शिंदे साहेबांसोबत काम करतोय की ती कामाची जी पद्धत आहे किंवा साहेब कमी बोलून काम जास्त करतात, तर ते तुम्हाला येत्या काळात निवडणुकीमध्ये कळेलच की शिवसेना आणि भाजपा आणि राष्ट्रवादी युती ही सत्तेमध्ये बसणार आहे शंभर टक्के.
अठ्ठ्याऐंशी जागांपैकी वीस ते पंचवीस जागा या मैत्रीपूर्ण लढतीत.
नाही नाही, असं काय मैत्रीपूर्ण वगैरे होत नसतं. हे चर्चा काय आहे, कुठून येत असतात तेच आम्हाला माहीत नाही. शेवटी जेव्हा युती म्हटलं का युती म्हणूनच लढलं पाहिजे, मैत्रीपूर्ण करायचं तर मग युती कशाला करायची? हे तर कुठल्याही पक्षाचं धोरण आहे. त्याच्यामुळे असं मला वाटत नाही. जे कोणी सांगत असतील तर ते तुम माझ्यापर्यंत तरी असं कुठं कानावर आलेलं नाहीये.
सर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.